बऱ्याच वेळेला विद्यार्थी विचारायला येतात की अभ्यास होत नाही आहे, अभ्यासाचा खूप ताण येतो, ते ताण आल्यामुळं मग परत पुन्हा अभ्यास नाही होत, सगळं डिस्टर्ब होतं आहे. विद्यार्थी बऱ्याच वेळेला आम्ही काउन्सिलिंग करतो मुलांचं, त्यांची समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. मग त्यावेळेला लक्षात येतं की ताण हा जो प्रकार आहे त्याचे पण दोन प्रकार आहेत. एक जो स्ट्रेस आहे जो पॉझिटिव्ह आहे आणि दुसरा जो आहे तो निगेटिव्ह आहे. आता नेमकं पॉझिटिव्ह स्ट्रेस कुठला, तर आपल्याला अभ्यास आपला राहिला आहे त्याची काळजी वाटणे, त्याचं ताण येणे आणि त्याच्यातनं मग आपण अभ्यासाला लागणे, आपला कमी आहे मग भरून काढण्यासाठी प्रयत्न करणे, जास्त मेहनत घेणे, भरपूर परिश्रम घेऊन ते कव्हर करायचा प्रयत्न करणे, हा आहे पॉझिटिव्ह स्ट्रेस, ताणतणाव जो आपण म्हणतो. आणि दुसरा निगेटिव्ह काय काय आहे, तर मग काही मुलं अभ्यासाचा खूप ताण येतो म्हणून मग ते बाहेर पडतात, त्या सिस्टीममधूनच बाहेर पडतात, काहीच करत नाहीत मग ते दम म्हणजे टेन्शन येते म्हणून. तर त्यातला जो अभ्यासाचा जो पॉझिटिव्ह स्ट्रेस आहे तो चांगलाच आहे, परंतु जो निगेटिव्ह स्ट्रेस आहे तो काही चांगला नाही. म्हणजे कसं आहे की बरेच जण सांगतात की आपण आता खूप ऐकतो की ताण घेतला नाही पाहिजे अभ्यासाचा, आपण सगळं रिलॅक्स माइंडमध्ये राहिलं पाहिजे, फ्रेश राहिलं पाहिजे. हे सगळं खरं आहे, त्याच्यामध्ये काही वाद नाही, ताण आपण घेऊच नाही. परंतु थोड्याफार प्रमाणात जोपर्यंत आपल्याला ताण येणारही नाही तोपर्यंत आपण अभ्यासही करणार नाही. समजा आपण बिनधास्तच राहिलो, आपल्याला काहीच वाटत नसेल, अभ्यास झाला काय नाही झाला काय, मार्क पडले काय नाही पडले काय, इतकं जर आपण बिनधास्त राहिलो तर आपण मग काळजीच करणार नाही त्याची. तर ते पण बरोबर नाही. काही प्रमाणामध्ये स्ट्रेस असणं चांगलं आहे, परंतु तो स्ट्रेस जो आहे ना त्याचं रूपांतर अभ्यासामध्ये झालं पाहिजे. किंवा माझा आता एवढं राहिला अभ्यास, एवढं कमी आहे, मग मी भरून काढेन जास्त वेळ जागून किंवा जास्त वेळ देऊन मी ते पूर्ण करेल, हा पॉझिटिव्ह स्ट्रेस चांगला आहे. परंतु जे मुलं निगेटिव्हकडे जातात, काही मुलं अभ्यासाचं त्यांना इतकं ओझं होतं आहे की त्यांना ते नकोच वाटते आणि मग ते कम्प्लिटली सोडून देतात बिलकुल. मग ते एकदम त्या सिस्टीमच्या बाहेर पडतात, मग ते रेग्युलर क्लासही करत नाहीत, कॉलेजही करत नाहीत, अभ्यासही करत नाहीत. हे जो ताण आहे, अशा प्रकारचा जो निगेटिव्ह स्ट्रेस आहे तर तो खूप डेंजर आहे, तो बिलकुल कामाचा नाही. फक्त एकच मी ह्याच्यामध्ये सांगू शकतो की स्ट्रेस ज्यावेळेला आपल्याला येतो खूप आणि तो निगेटिव्हकडे चालला असं आपल्याला वाटतं. हे कशामुळे जातो निगेटिव्हकडं? म्हणजे आपल्याला काहीच करावं वाटत नाही, ही वेळ काय येते? तर त्याचं कारण असं की आपण एक अपेक्षा ठेवतो आणि त्या अपेक्षेप्रमाणे आपल्याला मार्क पडत नाहीत, तर ते सोडून द्यायचं. आपण फक्त लक्ष आपल्या अभ्यासावर केंद्रित करायचं. मार्क आपल्याला समजा कमी पडत आहेत वगैरे त्याचा विचार करत नाही. मुलं काय करतात, त्यांना अपेक्षेप्रमाणे यश मिळालं गेलं की मग ते त्या सिस्टीमच्या बाहेर पडतात आणि मग काहीच करत नाहीत. तर त्याच्याऐवजी जर समजा मार्क कमी पडते तर त्याच्याकडे दुर्लक्ष करत आपला आपला अभ्यास शेवटपर्यंत चालू ठेवायचा. लास्टचं जे येणारं आउटपुट आहे ते निश्चित चांगलं येऊ शकतं. तर हे ताणाचे जे दोन प्रकार आहेत त्यातलं पॉझिटिव्ह स्ट्रेस आणि निगेटिव्ह स्ट्रेस, तर त्याला कशा प्रकारे मॅनेज करायचं हे आपण बघितलं पाहिजे. निगेटिव्ह स्ट्रेस शक्यतो आला नाही पाहिजे. निगेटिव्ह स्ट्रेस येण्याचं कारणही सांगितलं मी तुम्हाला की अवास्तव अपेक्षा. आपण बऱ्याच वेळेला 10 मार्काचा अभ्यास करतो, आपल्याला 20 मार्क पाहिजे असतात. मग ह्या कारणानं मग ते त्याच्यामध्ये डिफरन्स तयार झाला की मग आपल्याला ते सिस्टीमवर विश्वास राहत नाही. मग मी किती पण अभ्यास करतो तरी पण मार्क पडत नाहीत. ही अशी निगेटिव्हिटी जी आहे तर ती वाढत जाते. त्याच्याकरता तिथनं बाहेर पडायचं. तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन करत बसूच नका. समजा मार्क कमी जरी पडले तरी आपल्याला तेवढा जो पार्ट आहे तो आपल्याला भरून काढायचा पुढच्या एक्झाममध्ये, एवढंच ठरवून आपण अभ्यासाला लागलं पाहिजे, हे लक्षात घ्या.